Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची वर्णी. नगर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मार्केट यार्ड येथे जल्लोष. आमदार शिवाजीराव कर्डिले मंत्री व्हावे, कार्यकर्त्यांची मागणी. भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल नगर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज 4 डिसेंबर रोजी अहिल्यानगरमध्ये मार्केट यार्ड येथे जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे वाटप करण्यात आले. तसेच आमदार शिवाजी कर्डिले हे मंत्री व्हावे अशी इच्छा पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष दीपक कारले, माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव नाना गवारे, सभापती भाऊसाहेब बोठे, भाजप जिल्हा सरचिटणीस संतोष म्हस्के, अनिल करांडे, कैलास पठारे, सुनील पवार, भाऊसाहेब ठोंबे, मधुकर मगर, रावसाहेब कर्डिले, उद्धव मोकाटे, मोहन गहिले, रामदास सोनवणे, कानिफनाथ कासार, गुलाबराव कारले, बाबासाहेब जाधव, सुनील पवार, प्रतीक शेळके, प्रकाश पालवे, दिनेश बेलेकर, खरेदी विक्री संचालक लक्ष्मण ठोकळ, राम साबळे सर, अण्णा चौधरी आदी मान्यवर जल्लोष प्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24.
देवेंद्र फडणवीस आज आपले मुख्यमंत्री म्हणून उद्या शपथविधी पार पाडणार आहे. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 232 जागा महायुतीच्या सर्व निवडून आलेल्या आहेत. या सर्वाचं यश आणि प्रयत्नाचं जे पदाधिकाऱ्यांनी कष्ट केलेले आहेत त्याचं चीज आज या ठिकाणी झालेलं आहे. तसेच आमचे आदरणीय नेते शिवाजीराव कर्डिले साहेब यांनाही सर्व मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशीच पांडुरंगांनी नक्कीच प्रार्थना या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी करतील आणि लवकरच उद्याच शपथविधीसाठी कर्डिले साहेबांचं सुद्धा नाव या ठिकाणी यावं अशी मी प्रार्थना करतो.
मंत्रिमंडळात स्थान मिळावं.
धन्यवाद.
आज जे 23 तारखेपासून जेव्हापासून निकाल लागला तेव्हापासून पूर्ण महाराष्ट्रातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना एक उत्सुकता होती का लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्राचा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. याच्यासाठी काही दिवस गेले, सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न चालूच आहे आणि त्यामध्ये आज गटनेतेपदी जेव्हा आदरणीय फडणवीस साहेबांची नियुक्ती झाली त्या वेळेस आज महाराष्ट्रभर, राज्यभर सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे एक उत्साह त्यांच्यामध्ये निर्माण झाला.
हे अलीकडे घ्या, अलीकडे. आजच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची जी नियुक्ती झाली त्या निमित्ताने नगर तालुका कर्डिले साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सर्वांनी या निमित्ताने फडणवीस साहेबांची नियुक्ती झाली म्हणून आम्ही जल्लोष करत आहोत कर्डिले साहेबांचे कार्यकर्ते म्हणून. आणि कर्डिले साहेबांचा या मंत्रिमंडळात स्थान मिळावं त्यांना अशी मी सर्वांच्या वतीने, नगर तालुक्याच्या वतीने, राहुरी पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने फडणवीस साहेबांना हा मेसेज पोहोचो अशी मी विनंती करतो.
आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी निवड झाली, त्याबद्दल आम्ही राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने इथं त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने एक इच्छा व्यक्त करतो की आमच्या आमदार कर्डिले साहेबांना मंत्री म्हणून संधी द्यावा ही देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि पक्षाला विनंती करतो.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.